नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शंभर पायाजवळचे गुणाकार बघणार आहोत. शंभर पायाजवळचे म्हणजे काय? शंभरच्या पेक्षा कमी आणि शंभर पेक्षा जास्त असणाऱ्या संख्यांचा गुणाकार बघणार आहे. प्रथम आपण शंभर पेक्षा दोन्ही संख्या लहान दोन अंकी संख्यांचा गुणाकार बघूया. बघा, पंच्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव. आता हे शंभर पेक्षा कमी आहेत म्हणून दोन्हींना ऋणचिन्ह येणार. शंभर पेक्षा कमी आहेत म्हणून काय करायचं? हे शंभर पेक्षा किती कमी आहेत? पाच कमी आहेत. हे शंभर पेक्षा किती कमी आहेत? दोन कमी आहेत. आता दुसरी स्टेप काय करायची बघा, पंच्याण्णव मधून दोन वजा करा, किती येणार आहे? त्र्याण्णव. ऋणचिन्ह आहे म्हणून वजा करायचं. किंवा अठ्ठ्याण्णव मधून पाच वजा करा तरीही त्र्याण्णवच येणार आहे. म्हणजे एकतर याच्यातून हे वजा करा किंवा याच्यातून हे वजा करा. वजाच का करा तर हे कमी आहेत म्हणून वजा करा. ओके, आता हा झाला उत्तराचा डावा भाग. उत्तराचा उजवा भाग पाया किती मांडलाय आपण? शंभर. एकावर किती शून्य? दोन शून्य. म्हणजे उत्तराचा उजवा भाग दोन अंकी आला पाहिजे हे निश्चित. आता पाच दोन्ही दहा आलेला आहे, ऋण ऋणचा गुणाकार धन आलेला आहे. ओके, तर हा झाला गुणाकार त्र्याण्णव दहा, हा यांचा गुणाकार आला पंच्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णवचा. आता दुसरं उदाहरण बघूया आपण. चौऱ्याण्णव गुणिले नव्याण्णव, चौऱ्याण्णव गुणिले नव्याण्णव. बघा, हा शंभर दोन्ही कमी आहेत, शंभर पेक्षा काय आहे? कमी आहेत म्हणून ऋण ऋण चिन्ह घेतलं. चौऱ्याण्णव हे शंभर पेक्षा किती कमी आहे? सहा. नव्याण्णव हे शंभर पेक्षा किती कमी आहे? एक. उत्तराचा डावा भाग बघा, एकतर चौऱ्याण्णव मधून एक घालवा त्र्याण्णवच येणार, किंवा नव्याण्णव मधून सहा घालवा तरीही त्र्याण्णवच येणार. ओके, आता उत्तराचा उजवा भाग बघा, वजा सहा गुणिले वजा एक अधिक सहा. खरं आपण काय सांगितलंय? पाया शंभर आहे म्हणून उत्तराचा उजवा भाग काय आला पाहिजे? दोन अंकी, म्हणून याचं उत्तर आलं त्र्याण्णव झिरो सहा, नऊ हजार तीनशे सहा. आहे की नाही सोपं? आता पुढचं एक उदाहरण मी तुम्हाला सोडवण्यासाठी देते. सत्त्याण्णव गुणिले चौऱ्याण्णव, सत्त्याण्णव गुणिले चौऱ्याण्णव याचं उत्तर तुम्ही मला सांगायचंय. पटकन स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा लिहून घ्या आणि मला याचं उत्तर कळवा. आता बघा, शंभर पेक्षा जास्त संख्या असतील तर काय करायचं? पाया किती मानायचंय आपल्याला? शंभरच. किती मानायचंय? शंभर. म्हणजे एक नक्की काय, उत्तराचा उजवा भाग दोन अंकी, डावा भाग कितीही अंकी येऊ शकतो. आता शंभर पेक्षा मोठ्या संख्या दोन घेऊन बघूया. एकशे तीन गुणिले एकशे आठ. बघा, एकशे तीन गुणिले एकशे आठ. आता हे किती जास्त आहे? शंभर पेक्षा काय आहे? जास्त आहे. किती जास्त आहे म्हणून चिन्ह कोणतं येणार? अधिक. किती जास्त आहे? तीन. किती जास्त आहे? आठ. सेम प्रोसिजर. याच्यात आता हे अधिक आहे हे मिळवा किंवा याच्यात हे मिळवा. एकशे तीन अधिक आठ किती येणार? एकशे अकरा. किंवा एकशे आठ मध्ये तीन मिळवून बघा तरीही एकशे अकराच येणार. आता उत्तराचा उजवा भाग बघूया आपण. या दोन्हींचा गुणाकार काय करायचं आपल्याला? या दोन्हींचा गुणाकार धन धनचा गुणाकार धन येतो आणि अट काय आहे की दोन अंकी आला पाहिजे. आठ त्रिक चोवीस किंवा तीन आठ एक चोवीस. उत्तर आलं अकरा हजार एकशे चोवीस. अकरा हजार एकशे चोवीस. समजलं सगळ्यांना? आता आणखीन एक उदाहरण बघूया आपण. हे पहिलं उदाहरण बघितलं, आता दुसरं उदाहरण बघूया. एकशे पंधरा गुणिले एकशे सात. एकशे पंधरा गुणिले एकशे सात. जास्त आहेत, मोठे आहेत दोन्ही संख्या म्हणून प्लस चिन्ह आलं. आता पंधरा हे किती जास्त आहेत? एकशे पंधरा हे शंभर पेक्षा किती जास्त आहेत? पंधरा. सात किती जास्त आहेत? सात ने जास्त आहेत. आता एकतर एकशे पंधरा मध्ये सात मिळवा किंवा एकशे सात मध्ये पंधरा मिळवा. एकशे पंधरा अधिक सात किती येणार? एकशे बावीस किंवा एकशे सात अधिक पंधरा पण एकशे बावीस. हा झाला उत्तराचा डावा भाग. आता बघा दोन्हीचा धन धनचा गुणाकार धन येणार. पंधरा सत्ते एकशे पाच. आपल्याला उत्तराचा उजवा भाग किती अंकी पाहिजे म्हणून सांगितलं होतं मी तुम्हाला? शंभर पायामुळे दोन अंकी, म्हणून हे दोन अंक इकडे जाणार आणि हा एक हातचा इकडे जाणार. बघा एकशे बावीस अधिक एक एकशे तेवीस आणि झिरो पाच यांचा गुणाकार आला एक हजार सॉरी ए बारा हजार तीनशे पाच. समजलं? आता एक उदाहरण मी तुम्हाला सोडवण्यासाठी देते. एकशे सतरा गुणिले एकशे दोन. एकशे सतरा गुणिले एकशे दोन हे गणित तुम्ही सोडवायचंय आणि मला उत्तर कमेंट करायचं. ओके, आता आपण तिसरं बघूया. पहिलं काय बघितलं आपण? दोन्ही संख्या शंभर पेक्षा लहान. परत काय बघितलं आपण? दोन्ही संख्या शंभर पेक्षा मोठ्या. आता एक संख्या शंभर पेक्षा लहान आणि एक संख्या शंभर पेक्षा मोठी बघूया. बघा एकशे सात गुणिले अठ्ठ्याण्णव. एकशे सात गुणिले अठ्ठ्याण्णव. बघा हे शंभर पेक्षा काय कमी आहे? कमी आहे म्हणून वजा दोन. हे शंभर पेक्षा जास्त आहे म्हणून अधिक सात. किती ना जास्त आहे? सात ने जास्त आहे. मग सारखंच फक्त काय करायचं, अधिक चिन्ह असेल तर मिळवायचं, वजा चिन्ह असेल तर वजा करायचं. बघा एकशे सात मधून वजा दोन करा, काय येणार? एकशे पाच, कारण वजा करा. किंवा याच्यात हे मिळवा, अठ्ठ्याण्णव अधिक सात किती येते बघा, तरी पण एकशे पाचच येते. हा झाला उत्तराचा उजवा भाग. फक्त इथं काय करायचंय आपल्याला, कारण एक धन आणि एक ऋणचा गुणाकार ऋण येणार आहे म्हणून आपण शंभरच्या दोन शून्य फक्त इथं आधी मांडून घेणार आहोत. काय करणार आहोत आपण? शंभरच्या दोन शून्य इथं मांडून घेणार आहोत. सात दोन्ही चौदा वजा चौदा, सात दोन्ही वजा चौदा, ह्या दोन शून्य म्हणजे शतक आहेत. हे हे दोन शून्य काय दर्शवतात आपल्याला? शतक. आता दहातून चार गेले सहा आणि नवातून एक गेला आठ, नवातून एक गेला आठ. आता इथून हा घेतल्यामुळे, इथं हातचा घेतल्यामुळं तो झाला एकशे चार. लक्षात आलं? काय करायचं अशा वेळेला, तर याच्यातून एक वजा कमी, एक कमी करायचा आणि उत्तराचा डावा भाग, आणि ही जी ऋण संख्या असते ती शंभर मधून वजा करायची. जस्ट एवढंच आहे, त्याच्यात काही बाकीचा जास्तीचं नाही. अजून एक उदाहरण आपण याच्यातलं बघूया.
बघा, एकशे पन सोळा गुणिले शहाण्णव, एकशे सोळा गुणिले शहाण्णव हे किती जास्त आहेत? सोळा जास्त आहेत म्हणून अधिक सोळा. हे किती कमी आहेत? चार कमी आहेत म्हणून वजा चार. बघा, एकशे सोळा मधून चार वजा करा, एकशे बारा आणि उजवा भाग दोन शून्य देऊन घ्यायचा. सोळा आणि चार हे दोन भिन्न चिन्ह आहेत, धन आणि ऋण, म्हणून याचा गुणाकार काय येणार आहे? ऋण येणार आहे. आता एकशे सोळा, आता किंवा शहाण्णव मध्ये सोळा मिळवा तरी एकशे बाराच येणार आहे, बरोबर. आता या दोन्हींचा गुणाकार सोळा चौक चौसष्ट, सोळा चौक चौसष्ट. तुम्हाला काय सांगितलंय? उत्तराचा डावा भाग काय येणार आहे? एकशे अकरा. एक याच्यातून वजा करायचा आहे, उत्तराच्या उजव्या भागातून काय, डाव्या भागातून काय करायचं आहे? एक वजा, कारण एक हातचा आपण इकडे देणार आहे आणि याला शंभर करून घेणार आहे. ओके, आता शंभर मधून चौसष्ट गेले, किती राहिले? छत्तीस. मग उत्तर आलं एक अकरा हजार एकशे छत्तीस. गुणाकार किती आला? अकरा हजार एकशे छत्तीस. जेव्हा सराव होत जाईल, एक सुरुवातीला तुम्हाला थोडंसं गोंधळात पडल्यासारखं वाटेल, खरं जेव्हा तुम्ही अशा अनेक गणितांचा सराव कराल त्यावेळेला खूप गणित तुम्हाला पटपट पटपट लवकर लवकर सोडवता येणार आहेत. इथं इमॅजिन करा, सॉरी, एक गणित तुम्हाला मी देते, ते सोडवण्याचा प्रयत्न करा. एकशे पाच गुणिले ब्याण्णव, एकशे पाच गुणिले ब्याण्णव याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. Thank you.